नमस्कार मंडळी, Kamal Aher kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत बनवलेलं आहे, पण ते कशा पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. नेहमीच बायका काय करता, डायरेक्ट वांगं असं घेता, भाजता, त्याला चीर पाडता, त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या ठेवत्या, हिरवी मिरची ठेवता, वरून पण आपल्याला लसूण मिरची हे आपण टाकणारच आहोत, पण मध्ये त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला हे माहिती नाही. मोठे मोठे असे किडे अळी निघता, त्याच्यामुळं प्रत्येक वांग्याची फोड ही चिरूनच तुम्ही भाजून करा, पण मग ती चिरून मग भाजा, तुम्ही तसं डायरेक्ट वांगं भाजू नका. तर आपली रेसिपी इथं कशा पद्धतीने बनवायची, चला तर मग आज आपल्या रेसिपीला सुरुवात करू. वांग्याचं झणझणीत भरीत बनवण्यासाठीचं साहित्य दाखवते. इथे एक मोठे एक छोटे दोन वांगे घेतले, मी धुवून घेतले ते, दोन कांदे, थोडी कोथिंबीर, लसूण, गूळ घेतलेले ऑर्गॅनिक गुळ आहे, बडीशोप, थोडे एक मूठ शेंगदाणे, अर्धा टोमॅटो बी काढून घेतलं, कढीपत्ता, तीन हिरवी मिरची, छोटासा अर्धा इंच अद्रकचा तुकडा. तर मी सगळं हे वस्तू सर्व धुवून घेतलेले. आता आपण वांगी चिरून घेऊ. कोणी काय करतं, डायरेक्ट गॅसवरती वांगी भाजून घेता, पण मी तसे नाही भाजत, कारण की का की मध्ये किडे वगैरे असतात ते आपल्याला काय कळत नाही. त्याच्यामुळे मी स्वच्छ आधी वांगे धुवून अशा पद्धतीने, हे बघा, आता जर हे वांग आपण डायरेक्ट भाजलं असतं तर हे मध्ये जे किडे हे हे आपल्याला दिसले नसते, ते आपलं काय होतं पोटात जातं. आता पाच मिनिटं जर थांबलं ना, त्याच्यातली एक मोठी अशी अळाई बाहेर येईल, त्याच्यामुळे आपल्याला वांगे कधी बी असे सगळं भाजायचे नाहीये. अशा पद्धतीने फोडी केल्या ना आपण तर आपल्याला वांग्यातले जे अळ्या असते ना ते आपल्याला दिसते. एवढं हे पोर्शन मी काढून घेतलं इथे. हे चांगला भाग हा घेतला, याची पण आपण अशी फोड करू, म्हणजे मध्ये काय आपल्याला ते सर्व दिसून जाईल. असं चांगला भाग काढून घ्यायचा, पुन्हा इथून असं कट मारू, म्हणजे आपल्याला इथे आहे का नाही, इथे काहीच नाही, इथे फक्त आता हे आपल्याला बी दिसते. हा भाग आपण हा खराब भाग काढून टाकू. तशाच पद्धतीने आता आपण दुसरं वांग आहे ना ते पण कट करून दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये काही नाही, हे बघा, याच्यात काहीच नाही. हे खराब भाग आपण देठाचा काढून घेऊ, याच्यात काहीच नाही. आता आपल्याला हे वांग्याच्या फोडी हे फ्राय करून घ्यायचे. तर कशा पद्धतीने करायच्या मी तुम्हाला दाखवते. तेल टाकून घेतलेले वांगे मी अशा पद्धतीने फ्राय करून घेते. तर कमी गॅस केलेला आहे. असं सगळे वांगे मी इथं टाकून असं एक एक बाजू पलटी करून व्यवस्थित असं डीप फ्राय करून घेईल मी त्यांना.
सर्व वांगे आपण टाकून घेतले. आता हे दोन मिनटं आपल्याला थांबायचं याच्यासाठी. व्यवस्थित आपले वांगे हे इथं मी फ्राय करून घेतले. दो सगळे बाजूने अलटीपलटी करून असे इथं आपण आता ते काढून घेऊ. इथे थोडं तेल घेतलं मी. त्याच्यानंतर आपले वांगे फ्राय होताना मी हे सर्व कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हे पण बारीक केलं, सर्व मी चॉप करून घेतलं. आता सर्वप्रथम इथे आपल्या मसाल्यांमध्ये जिरे, मोहरी, हळद, धना पावडर, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि खानदेश स्पेशल मसाला, सर्व मसाले लागणार आहे. त्याच्यानंतर इथे हिंग पण लागणार आहे, मीठ लागणार आहे. आता आपण सर्वप्रथम याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तर तडली, आपल्याला इथे एका बाजूला टाकून घ्यायचं जिरे. त्याच्यानंतर इथे टाकायचा हिंग, शेंगदाणे. शेंगदाणे जर टाकले ना याच्यामध्ये खूप एवढं टेस्टी लागताना, पण कांदा फ्राय करता करता शेंगदाणे होतीलच फ्राय. कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा टाकून घ्या. आता कांदा व्यवस्थित फ्राय झाला का मग दाखवते मी तुम्हाला परत. कांदा फ्राय होतोय, थोडासा कलर बदलला. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं एवढं मीठ टाकून घेतलं. मीठ का टाकायचं, कांदा पण लवकर आपला पाणी सोडतो आणि मीठ हे तेलात टाकल्यानंतर आपल्या कुठल्याही भाजीला, कालवण, चटणी जे पण तुम्ही बनवाल त्यालाही चव येते, एक वेगळीच चव येते त्याला. त्याच्यामुळं थोडं का होईना मीठ आपला कांदा नसला ज्या भाजीत पण तेलात का होईना टाकायचं. इथे हे अद्रक जे बारीक करून घेतलेले लसूण, त्याच्यात थोडीशी एवढी कोथिंबीर, कोथिंबीर पण तेलात टाकल्याने चव येते छान त्याला. आता इथे टाकायचं आपल्याला टोमॅटो. आता दोन मिनटं आता त्याला असं झाकून ठेवू कमी गॅसवरती. आपला मसाला पण तिकडं फ्राय होतोय तोपर्यंत आपण इथं आपले वांगे गार झाले. आता याची सर्व आपण असे साल काढून घेऊ, लगेच निघते बघा साल, दोनच मिनटात, काहीच वेळ लागत नाही, लगेच निघून जाते. ऑटोमॅटिक ते साल सोडून देतात. साल का काढून घ्यायची, कारण की आपले हे वांग्याच्या फोडी आहे ना, आपण एकदम पूर्ण बारीक मॅश करणार आहे. ही साल काय आपली त्याच्यामध्ये मॅश होणार नाही, त्याच्यामुळे ही दातालाही चिटकल, त्याच्यामुळं दाताला चिटकण्यापेक्षा आपण ती काढून घ्यायची. तशाच पद्धतीने मी सर्व फोडींचे साल इथे काढून घेते. झाले, आपण आता हे उघडून बघू. आपला टोमॅटो आहे ना दिसत पण नाही, सर्व पूर्ण त्याच्यामध्ये मॅश होऊन गेलेला आहे.
दोन मिनटासाठी असं झाकून ठेवायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आपले मसाले. ह्यावेळेस इथं टाकून घेतली बडीशोप, ती पण थोडीशी अशी बडीशोपनी एक असं खाताना चांगली अशी चव येते त्याच्याने. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची इथं थोडी हळद पावडर, छोटा अर्धा चमचा, एक छोटा चमचा अशी धना पावडर. त्याच्यानंतर इथं काळा, मी दोनच छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला टाकायचं आहे खानदेश स्पेशल मसाला. तुम्हाला तिखट फिकं कसं पाहिजे, हा मसाला एवढा तिखट नाही आहे, त्याच्यामुळे इथे मी अडीच चमचे छोटा चम्मचने मसाला टाकून घेतलेला आहे. हा तिखट असतो कांदा लसूण मसाला, त्याच्यामुळे एकच चम्मच एवढा घेतलेला आहे. अर्धा छोटा चम्मच एवढी लाल मिरची घेतलेली, जिरे आणि मोहरी मी आधीच टाकलेले आहे त्याच्यामध्ये, तो पण व्यवस्थित असं फ्राय करून घेऊ आपण. त्याच्यात तेल थोडं टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे हे आपले मसाले परतण्यासाठी आपण थोडंसं ह्या वाटे एवढं असं पाणी टाकून घेतलं, म्हणजे मोठ्या दोन चम्मच एवढं आपण पाणी त्याच्यात टाकून घेतलेले. सर्व मॅश करून घेऊ. इथे ही साल मी बाजूला काढून घेते. आपलं याच्याने व्यवस्थित असं मॅश करून घेऊ, लगेच होतं. तेलामध्ये ना वांगे एकदम असं मऊ होऊन जातात, त्यांची साल पण सोडून देता आणि वांगे लगेच असे मॅश होऊन जातात. झाले आपले सर्व वांगे मॅश झाले. तुम्ही ह्या भरीत बनवायला आपले मी जे वांगे घेतले ना ते गावठी वांगे, तुम्ही ते काळे वांगे पण घेऊ शकता. टाकलेलं होतं ते पण आपलं आता इथं कोरडं झालं, व्यवस्थित सर्व मसाले आपले परतून झाले. आता इथे आपल्याला टाकायचे याच्यामध्ये आपण जे वांगे आता बारीक करून घेतले ना, मॅश केले, सर्व इथे आपण टाकून घेतले. सर्व असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आपले सर्व मसाले लागले पाहिजे त्याला. आपण मीठ टाकून घेतलेले, पुन्हा थोडंसं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं. आपण त्याच्यात पुन्हा थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि इथं मी जो गूळ घेतलेला आहे ना ऑर्गॅनिक गूळ, तो टाकून घेऊ. तुम्ही साखर पण टाकू शकता, इथे थोडा टाकून घेतला मी त्याच्यामध्ये. पुन्हा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं असं, म्हणजे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व असं एकसारखा कलर दिसलं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. झालं आपलं इथं वांग्याचं भरीत तयार. गरम गरम बाजरीची भाकर, कांदा, हिरवी मिरची त्याच्या संग खाल एकच नंबर लागतं. तुम दिवाळीचं गोड खाऊन कंटाळा आला असेल त्याच्यासाठी वांग्याचं झणझणीत भरीत बनवा आणि तुम्ही ते खा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.